मला वाटतं ते आणखीन कुठलं ते अल्पसंख्याकांचं मौलाना आझाद त्याची तरतूद वाढवली, म्हणजे या सरकारने आता हिंदुत्व सोडलं का? या सरकारने हिंदुत्व का सोडलं? निवडणुका तोंडावर आल्या म्हणून या सरकारने हिंदुत्व सोडलंय का? त्याची तरतूद त्यांनी वाढवली, मग यांनी सुद्धा हिंदुत्व सोडले.
एक मिनिट, मी पहिल्यापासून सांगतोय, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचारधारा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे.
कॅबिनेटमध्ये 2 महिन्यापूर्वी झालेला ठराव आहे.
त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक होते. हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली तेव्हाही सगळ्या जाती धर्माचे लोक होते आणि आताही सर्व जाती धर्माचे लोक आपल्या महाराष्ट्रात राहतात, आपल्या देशामध्ये राहतात. त्याच्यामुळं हे सोडलंय का ते सोडलंय का असं उगीच कारण नसताना गैरसमज करण्याचा कामच नाही.
4 महिन्यापूर्वी केंद्राला.
आणि केंद्र सरकारला मागच हा प्रस्ताव गेलेला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू असताना थेट विधानसभेमधून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी प्रतिक्रिया दिली ती प्रतिक्रिया आपण पाहूयात.
आमचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सादर केला आहे, तो सर्वसमावेशक आहे. आम्ही सर्वसामान्यांचं सरकार जेव्हा म्हणतो तेव्हा शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, युवा, ज्येष्ठ, वारकरी सगळे त्याच्यामध्ये आले. आणि आज या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य जे आहे, हे वैशिष्ट्य म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, अतिशय महत्त्वाची योजना, डायरेक्ट आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये महिन्याला, 1500 रुपये महिन्याला थेट जमा होणार. त्याचबरोबर महिलांच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा असतो जेवण बनवायला गॅस. आता त्याच्यामध्ये 3 सिलेंडर वर्षाला, म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आम्ही केली. 3 सिलेंडर ते मोफत आम्ही देणार. त्याच्यामुळे विरोधक गॅसवर आलेले आहेत. आणि तिसरी आमची जी योजना आहे युवकांसाठी, जे मगाशी इथे सांगत होते युवक बेरोजगार आहेत, बेरोजगार आहेत, तुम्हाला मी सांगतो, आमचं सरकार आल्यानंतर सरकारी नोकऱ्यांवरचे निर्बंध आम्ही हटवले. जवळपास 1 लाख सरकारी नोकऱ्या आज मुलांना मिळाल्यात. आणि खाजगी कंपन्यांमध्ये स्किल डेव्हलपमेंट, स्टार्टअप आणि इतर माध्यमाच्या माध्यमातून मुख्यमंत्री रोजगार योजना याच्या माध्यमातून जवळपास लाखो लोकांना नोकऱ्या मिळाल्या. इथं केसरकर आहेत, जर्मनीमध्ये 4 लाख नोकऱ्यांचा MOU sign झाला आपल्या राज्य सरकारबरोबर.
आणि आता जे बेरोजगार आहेत सुशिक्षित, त्यांना आम्ही 10,000 रुपये अप्रेंटिसशिप देणार आहोत. हा देखील ऐतिहासिक निर्णय पहिल्यांदा राज्यात होतोय. त्यामुळे बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार जे आहेत त्यांना अप्रेंटिसशिप मिळेल, त्यांना नंतर ट्रेंड होऊन नोकऱ्या मिळतील. शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आम्ही राबवल्या, त्याच्यात मी जात नाही, पण सगळ्यात महत्त्वाची म्हणजे शेती पंपावर शेती करणारा शेतकरी, मुख्यमंत्री बळीराजा शेती पंप वीज सवलत योजना आम्ही सुरू केली. त्याच्यामध्ये 7.5 HP पर्यंत वापराला वीज बिल माफ, या राज्यातल्या सर्व मुलींचं शिक्षण मोफत, या अशा योजना आज प्रामुख्याने आज आम्ही राबवल्यात आणि निर्णय घेतलाय. आणि मी एवढंच सांगतो की अजितदादांचा अर्थसंकल्प आहे आणि दादा हे वादा को पक्का आहे.
महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष तथा आमदार नाना पटोले यांनी सरकारने जो अर्थसंकल्प सादर केला तो अर्थसंकल्प नुसता पावसाळी बाजार आहे आणि ह्या फक्त घोषणा आहेत अशा प्रकारे त्यांनी प्रतिक्रिया दिली ती पुढील प्रमाणे.
महाराष्ट्रातलं महायुतीच्या सरकारने ज्या अंदाज अर्थसंकल्प मांडला तो फक्त घोषणाचा पाऊस होता. महाराष्ट्रामध्ये अजून जवळजवळ 12-13 जिल्ह्यामध्ये पाऊस पडला नाही. जून महिना पूर्ण संपत आला. शेतकरी आभाळाकडे बघतोय पाऊस केव्हा पडेल, त्यांना दुबार पेरणी करावी लागली. पण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये फेकू सरकारने या ठिकाणी जे आज अर्थसंकल्प मांडला तो घोषणाचा पाऊस पाडलेला आहे. यानंतर आपल्याला लक्षात असेल की ज्या काही घोषणा झाल्यात याच्यामध्ये काँग्रेस पक्षाने ज्या 5 गॅरंट्या दिल्या होत्या त्याचा काही थोडा अंश आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्येही एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळाली की आम्ही महिलांना दर महिन्याला 8,500 रुपये देणार होतो, पण या सरकारने 1,500 रुपयाची घोषणा केली, म्हणजे 7,000 रुपयाचं कमिशन. हे कमिशनखोर सरकार आहे. जसं कर्नाटकचं येदियुरप्पाचं सरकार आहे 40% कमिशनवालं होतं, तसं हे सरकार एकनाथ शिंदे आणि फडणवीस भाजप प्रणित सरकार हे 60% कमिशनचं सरकार आहे आणि म्हणून या महागाईच्या काळामध्ये 1,500 रुपये देऊन महिलांना त्यांना एक प्रकारे एक फसवण्याचा प्रयत्न राज्याच्या सरकारने केलेला आहे. दुसरं, आमची मागणी होती की तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, या सरकारने सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ केलं आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ व्हावं ही मागणी उद्धवजी असतील, जयंतराव असतील, मी असेल, आम्ही सगळ्यांनी महाविकास आघाडी म्हणून आम्ही मागितलेली होती. सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेलं आहे. इलेक्ट्रिक बिलाच्या बद्दलची सुद्धा मी आपल्याला सांगतो की शेतकऱ्यांची फसगत करण्याचा एक प्रयत्न घोषणेच्या माध्यमातून राज्याच्या सरकारने केलेला आहे. नोकऱ्यांच्या बद्दलचा मेगा भरतीचा याचा उल्लेख कुठलाही नोकऱ्यांच्या बद्दलचा उल्लेख सुद्धा या ठिकाणी केला गेला नाही. राज्यामध्ये MPSCची पदं मोठ्या प्रमाणात खाली आहेत. पोलीस भरतीमधला गोंधळ आपण पाहिलेला आहे. तरुणांच्या बद्दलचं सातत्यानं त्यांच्या जीवनामध्ये निराशा आणण्याचं काम केलं जाते. आणि एक गोष्ट महत्त्वाचं या ठिकाणी आपण पाहतोय की तरुणांच्या निराशामध्ये ज्या पद्धतीनं या सरकारचं योगदान आहे, तसंच नोकर भरतीमध्ये ज्या ऑनलाईन भरतीच्या माध्यमातून त्या तरुणांना लुटलं जाते ते आम्ही आता पुढच्या काळात करणार नाही असं कुठलं सांगायला तयार नाही, पण तरुणांना आम्ही लुटू अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हा पोकळ आणि निवडणुकीचा जुमल्याचं हा अर्थसंकल्प आहे. याचं पोस्टमॉर्टम आता सोमवारपासून आम्ही चालू करणार आहोत. याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की पहिल्यांदा हा अर्थसंकल्प असा आपण महाराष्ट्रातला पाहतोय की अर्थमंत्र्यांनी विभागनिहाय आपल्याला त्या ठिकाणी कुठल्याही घोषणा करताना नाही पाहिलं. मोगम असा हा बजेट पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आपण पाहतोय. नाही तर बांधकाम विभागाला किती देणार, एज्युकेशनला किती देणार, कुठल्याही पद्धतीचं कृषी विभागाला काय देणार, इरिगेशनला काय देणार, या बजेटमध्ये आपल्याला कुठल्याही विभागनिहाय अर्थमंत्र्यांच्या भाषणामध्ये उल्लेख आपल्याला पाहायला मिळाला नाही. आम्ही हे पुस्तकही पाहिले, त्या पुस्तकामध्ये पण नाही.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पावर जी प्रतिक्रिया दिली ती पुढील प्रमाणे, ती आपण पाहूयात.
राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात एक अतिशय प्रगतिशील, सर्वसमावेशक सर्वजन हिताय सर्वजन सुखाय अशा प्रकारचा अर्थसंकल्प हा त्यांनी सादर केला आहे आणि विशेषतः शेतकरी, महिला, युवा, मागासवर्गीय अशा सगळ्या घटकांना समर्पित अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे. उद्धवजी म्हणाले हा थापांचा अर्थसंकल्प आहे. हा थापांचा नाही, हा आपल्या मायबापांचा अर्थसंकल्प आहे. कारण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेणारा, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला मदत करण्याचा निर्णय घेणारा, महिलांकरता विविध योजना आणणारा, युवांना रोजगार देणारा अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे. आताच विरोधी पक्षाचे लोक या ठिकाणी बोलत होते आणि आम्ही टेलिव्हिजनवर बघत होतो, त्यावेळी त्यांच्या बोलण्यात जोर नव्हता, त्यांच्या चेहऱ्यावर नूर नव्हता, चेहरे उतरलेले होते आणि केवळ टीका ते करत होते. पण मला असं वाटतं हा अर्थसंकल्प महाराष्ट्रामध्ये एक नवीन इतिहास तयार करणारा आहे आणि म्हणून यावर सविस्तर प्रतिक्रिया माननीय अर्थमंत्री देखील देणार आहेत, माननीय मुख्यमंत्री देखील देणार आहेत. मी केवळ एवढंच सांगतो, या अर्थसंकल्पामध्ये जे जे आम्ही कबूल केलेलं आहे ती प्रत्येक गोष्ट त्या त्या विविक्षित वेळेमध्ये आम्ही पूर्ण करून दाखवू. आणि अर्थसंकल्प म्हणजे हा निवडणुकीचा अर्थसंकल्प नाही, तर हा निर्धाराचा अर्थसंकल्प आहे, हे आम्ही निश्चितपणे दाखवू.
महाराष्ट्राचे पूर्व मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सध्या चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनावर आपली प्रतिक्रिया दिली. ती प्रतिक्रिया पुढील प्रमाणे ती आपण बघूया.
मी अर्थसंकल्पाच्या अधिवेशनाला सभागृहात जाण्यापूर्वी आज सकाळी आपल्याशी बोललो आणि काल तर पत्रकार परिषद घेऊन बोललेलो आहे. एकूणच गेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये गेले 10 वर्ष भारतीय जनता पक्षाच्या आश्वासनांना आणि थापांना कंटाळून चिडलेल्या महाराष्ट्राने जो काही त्यांना दणका दिला, त्या दणक्याने आता यांचे डोळे थोडेसे किलकिले झाल्यासारखे वाटतायत. तरी देखील जनता यांच्या थापांवरती विश्वास ठेवेल असं मला काय वाटत नाही. महाराष्ट्रातली जनता ही सुजाण आहे, सज्ञान आहे आणि स्वाभिमानी आहे.
किती यांनी फसवण्याचा प्रयत्न केला तरी देखील महाराष्ट्र ओरबाडून गुजरातला नेण्याचं जे काही षडयंत्र हे आता उघड झालेलं आहे, ज्याबद्दल मी सभागृहात जाण्यापूर्वी आपल्याशी बोललो की आता महाराष्ट्र हा गुजरातच्या पाठी गेलेला आहे. यांचा प्रयत्न हाच आहे की काहीतरी धुळफेक करायची, जनतेला फसवायचं, रेटून खोटं बोलायचं आणि पुन्हा सरकार आणून महाराष्ट्र लुबाडायला सुरुवात करायची. अनेकदा आपल्याला कल्पना असेल की निवडणूक आल्यानंतर अशा काही घोषणा केल्या जातात. आजचा हा अर्थसंकल्प म्हणजे आश्वासनांची अतिवृष्टी होती, त्याच्यामध्ये थापांचा महापूर आहे आणि सगळ्याच घटकाला आपल्यासोबत जोडून नेण्याचा हा एक खोटा प्रयत्न, ज्याला देवेंद्रजींच्या भाषेत खोटं नरेटिव्ह असंच या अर्थसंकल्पाचं एक वर्णन करावं लागेल. अर्थसंकल्पामध्ये आर्थिक तरतूद कशी करणार याचा कुठेही तसा उल्लेख नाही आहे. माझी तर मागणी आहे किंवा आमच्या महाविकास आघाडीची मागणी अशी आहे की आजपर्यंत त्यांनी ज्या काही घोषणा केल्या गेल्या 2 वर्षात त्यापैकी खरोखर किती अंमलात आल्या याच्याबद्दल एक तज्ज्ञांची कमिटी नेमून निवडणुकीपूर्वी श्वेतपत्रिका जाहीर करावी. अनेक योजना अशा आहेत की ज्या घोषित झाल्या परंतु प्रत्यक्षात आलेल्या नाही आहेत. या अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य म्हणजे महिलांना जरा थोडासा एक मतदानात आपल्या बाजूला करून घेण्याचा एक प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न केलेला दिसतोय. मी आधीच म्हटलं होतं की महिलांसाठी लाडकी लेक किंवा लाडकी बहीण ही योजना आणत असेल तर जरूर आणा, आम्ही स्वागत करतो, पण मुलगा आणि मुलगी असा भेदभाव करू नका. मुलींसाठी काही आणत असाल तर मुलांसाठी आणा, त्याच्याबद्दल कुठे तशी काही वाच्यता नाही आहे. माता भगिनींना तुम्ही हे जे काही देत आहात जरूर द्या, पण त्याच वेळेला परत एकदा सांगेन की आज राज्यामध्ये हजारो तरुण बेकार असताना घरी गेल्यानंतर ती माता भगिनी त्याला काय उत्तर देणार या प्रश्नाचं उत्तर या अर्थसंकल्पात कुठेही दिसत नाही. म्हणजेच काय की रोजगार वाढीसाठी कुठेही उपाययोजना नाहीत, जे काय आहे ते रेटून न्यायचं. मी शेतकऱ्यांना वीज बिल माफ करा अशी मागणी केली होती, ती त्यांनी मान्य केली, पण शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा ही मागणी त्यांनी काही मान्य केलेली नाही. शेतकऱ्यांना वीज बिल माफ केल्यानंतर थकबाकी ज्यांची आहे ती थकबाकी सह हे माफ होणार आहे का? आजपर्यंत जेवढी काही थकबाकी आहे तेवढी सगळी थकबाकी तुम्ही माफ करणार आहात का? आणि वीज बिल माफ करा म्हटल्यानंतर मला आठवत आहे जुन्या एका गोष्टीची आठवण झाली. माझ्यासोबत आज नाना पण आहेत, जितेंद्र आहेत. त्यावेळेला तुमचं सरकार होतं आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी संभाजीनगरला जाहीर मागणी केली होती किंवा आपण असं जाहीर केलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना वीज बिल माफ करू.
तत्कालीन मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे होते, ते तत्कालीन होते आणि त्यांनी तत्काळ ती मागणी मान्य करून निवडणुकीच्या आधी शून्य रकमेची बिलं ही शेतकऱ्याला द्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर निवडणुका झाल्या, पुन्हा एकदा काँग्रेसचं सरकार आलं, विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि निवडणूक झाल्यानंतर महिन्याभरानंतर दामदुपटीने वीज भरणा करा नाहीतर तुमचं कनेक्शन कापून टाकू ही दरडावणी सुरू झाली. मला असं वाटतं तशीच ही थोडीशी गोष्ट दिसते, कारण वीज बिल माफ केल्यानंतर इतर जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बी बियाणं आहे, इतर शेतीचे अवजार आहेत, आम्ही आमच्या लोकसभेच्या वचननाम्यात म्हटलं होतं की या सगळ्यांवरचा GST आम्ही माफ करू. कारण शेतकऱ्यांचं जे गणित आहे त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही म्हणजे हे केंद्र सरकार दरवर्षी 6,000 रुपये जर शेतकऱ्याला देत असेल तर साधी गोष्ट त्यांनी सांगितली होती की जर वर्षाला 1 लाखाचं खत शेतकऱ्याला लागत असेल, आता किती टक्के त्याच्यावर GST मला वाटतं थोडी कमी केली आहे तर 5% आहे, पण नाहीतर 18% GST खतावरती होती. म्हणजे काय, 1 लाखाचं खत विकत घेतलं तर 18,000 रुपये त्या खतापोटीच, खताच्या रकमेतूनच सरकारकडे जमा होतात आणि 18,000 कोटीतून 6,000 कोटी तुम्ही देणार म्हणजे 12,000 हे आमचेच तुमच्याकडे बाकी आहेत. असे सगळ्यांवरती म्हणजे बी बियाणे असेल, खतं आहेत, काही जंतुनाशक फवारण्या आहेत, त्याच्यानंतर कृषी पंप आहेत, ही सगळी म्हणजे शेतकऱ्याला एका बाजूने लुटायचं आणि दुसऱ्या बाजूने उदारपणाचा आव आणायचा, हा सगळा आव, हे सगळं ढोंग हे शेतकरी भोगतायत. आणि जर या सरकारला असं वाटत असेल की अशा काही खोट्या मलमपट्ट्या दाखवण्यासारखं केलं तर हे सगळे चिडलेले लोक शांत होतील, अजिबात होणार नाही. शेतकरी आणि संपूर्ण महाराष्ट्रातली जनता पुन्हा वाट बघते की विधानसभेच्या निवडणुका कधी होत आहेत. आणि मला खात्री आहे की ह्यांचं हे काही ढोंग आहे. आपण दरवेळेला असं म्हणतो ना की लबाडा घरचं आवतण जेवल्याशिवाय खरं मानायचं नाही, तर हे लबाडा घरचं आवतण आहे. या खोट्या गोष्टी आहेत आणि या सगळ्या थापा, जसं अच्छे दिन आएंगे, 15 लाख रुपये येतील, आता कोणी त्याच्याबद्दल बोलत नाही. तसं निवडणूक झाल्यानंतर हे सांगतील हे तर जुमले होते. माझं तर मत आहे की अर्थसंकल्प आहे का जुमला संकल्प आहे, त्या जुमलाबाजीला आता लोक भीक घालणार नाहीत. यांनी कितीही काही करण्याचा आव आणला तरी सुद्धा जनता याला फसणार नाही आणि जनता महाराष्ट्र लुटणाऱ्यांना पुन्हा एकदा निवडून दिला असं मला काय वाटत नाही. वारकऱ्यांची, मी म्हणेन वारकऱ्यांचा अपमान आहे, कारण ही संत परंपरा ही अत्यंत निस्पृहपणे आपण जर का, कारण मी ती वारी एरियल फोटोग्राफी करताना पण पाहिले, प्रत्यक्ष वारीत चाललो पण आहे, त्यांच्याकडे त्यांचं सामान असं काही नसतं, देहभान हरपून ते विठू नामाचा गजर करत जात असतं, त्यांना पैशानी काही देणं घेणं नसतं. पण आता ती सुद्धा विकत घेण्याची परंपरा हे सुरू करते की काय, कारण हजारो वर्षांची ही परंपरा आहे, 700-800 ते 1000 वर्षाची, आजपर्यंत त्यांना कुठेही तशी काही कोणी गरज लागली, कारण त्यांचं सगळं काय असतं तो विठुराय आहे. म्हणजे अनेक वारकरी हजारो लाखोच्या संख्येने तिकडे जातात.
मंदिरात त्यांना प्रवेश मिळत पण नाही, कारण एवढी गर्दी असते की मंदिराजवळ पण ते जाऊ शकत नाही. पण त्या मंदिराचा कळस बघून त्याच्यात ते आयुष्य सार्थकी लागलं असं मानतात. त्यांना तुम्ही पैशाचा लोभ दाखवू शकत नाही. एक गोष्ट अशी आहे, मला वाटतं ते आणखीन कुठलं ते अल्पसंख्याकांचं मौलाना आझाद त्याची तरतूद वाढवली, म्हणजे या सरकारने आता हिंदुत्व सोडलं का? या सरकारने हिंदुत्व का सोडलं? निवडणुका तोंडावर आल्या म्हणून या सरकारने हिंदुत्व सोडलंय का? त्याची तरतूद त्यांनी वाढवली, मग यांनी सुद्धा हिंदुत्व सोडले.
महाराष्ट्राचे वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पावर त्यांनी जी प्रतिक्रिया दिली ती आपण पाहूया.
दरवर्षी आपलं 50,000 60,000 कोटी, 50,000 60,000 आपलं उत्पन्न GSTचं वाढतंय. इथं आकडे आहेत सगळे. त्याच्या संदर्भामध्ये राज्य देशाच्या जेवढं कलेक्शन आहे त्याचं 16% कलेक्शन एकट्या महाराष्ट्राचं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राला जेवढं कलेक्शन आहे त्याचा निम्मा पैसा तर आपल्याला GSTनं परत येतोच, ती कुठली अडचण आपल्याला त्या ठिकाणी येत नाही. आणि बाकीच्या संदर्भात आम्ही इथं कुठंही वेडेवाकडे प्रकार होऊ नये म्हणून DBT केलेलं आहे. डायरेक्ट त्या आधार कार्डशी आम्ही लिंकअप करणार आहे. ज्या महिलांना आम्हाला ही मदत करायची आहे ते आधार कार्डशी लिंकअप, गॅस सिलेंडर द्यायचा, ते गॅस सिलेंडर देणार नाही, गॅस सिलेंडरच्या रक्कम जी काही 3 सिलेंडरची असेल ती त्या भगिनीच्या अकाउंटला जाणार आहे. मौलाना आझाद मंडळाची ह्यावेळेस आम्ही तरतूद वाढवली. परदेशी जाण्याच्या करता अल्पसंख्याक मुलांचा मुलींचा आम्ही समावेश केला. त्या संदर्भामध्ये कुठेही असं आम्ही शेवटी राज्य सर्व जाती धर्माच्या लोकांच्या करता करायचं असतं. अर्थसंकल्पामध्ये मी आणि दीपकनी देखील सांगितलं, हे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं राज्य. मी त्याच दिवशी प्रेसमध्ये चहापानाचा कार्यक्रम होता त्यावेळेस सांगितलं की मनुस्मृतीच्या बद्दल आमची काय भूमिका आहे आणि तशा पद्धत हेच शिक्षण मंत्री आहे, कुठलाही धडा नाही काय नाही, दणकून सांगतात श्लोक आहे, अमकं आहे, तमकं आहे. मी आजपर्यंत अर्थसंकल्प सादर करत असताना जे काही आपल्याला परवडेल, मागे देखील आम्ही 2 महिन्याच्या करता दुधाला मदत त्या ठिकाणी केलेली होती. धानाला आम्ही अनुदान दिलं, ते त्यांच्या अकाउंटला जमा झालं. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पण आम्ही मदत केली. ज्या ज्या वेळेस शेतकरी असेल, गरीब माणूस असेल, तो नैसर्गिक संकटामध्ये अडचणीत येतो, त्या त्यावेळेस सरकारने त्यांना मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी केलेली आहे. आता त्यांना काय आता सांगायचं तर ते हेच सांगणार की आता हेच जर मी त्यांच्या बाजूने अर्थसंकल्प मांडला असता तर असं माझं उदो उदो केला असता. त्यांच्याकडं असताना पण अर्थसंकल्प मांडला त्यावेळेस त्यांनी काय वक्तव्य केली ते तुम्ही बघताय. शेवटी राजकीय क्षेत्रातील लोक, सत्ताधारी पक्षाचे नेतेगण हे अर्थसंकल्पाचं कौतुकच करत असतात आणि विरोधी पक्ष कधीच अर्थसंकल्पाचं कौतुक करणार नाहीत, कारण त्यांना तसं कौतुक केलं तर त्यांना जे साध्य करायचं ते ते साध्य करू शकत नाही. हा मनुष्य स्वभाव आहे.
उद्धव ठाकरे म्हणतायत यावर.
एक गोष्ट लक्षात घ्या, कॅबिनेटमध्ये 2 महिन्यापूर्वी झालेला ठराव आहे
कुठलं? एक मिनिट, मी पहिल्यापासून सांगतोय, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचारधारा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे. त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक होते. हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली तेव्हाही सगळ्या जाती धर्माचे लोक होते आणि आताही सर्व जाती धर्माचे लोक आपल्या महाराष्ट्रात राहतात, आपल्या देशामध्ये राहतात. त्याच्यामुळं हे सोडलंय का ते सोडलंय का असं उगीच कारण नसताना गैरसमज करण्याचा कामच नाही.
आणि 4 महिन्यापूर्वी केंद्राला प्रस्ताव
आणि केंद्र सरकारला मागच हा प्रस्ताव गेलेला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अरे मी सांगितलं ना, गरीब महिला, गरीब मुलगी, BPL नाही त्याच्याही पेक्षा वर मिडल क्लास, त्यांनाही आपण देतोय.
गेला.
त्याच्यामध्ये म्हणजे ज्याची ऐपत गॅस सिलेंडर घेण्याची नाही आहे 12 महिन्याचा, अशा महिलांच्या करता साधारण 3 सिलेंडर देण्याची ही योजना आहे.